हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वान्नमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बनवूया मूग डाळ शिरा. 1 वाटी मूग डाळ, ती आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून सुकवायला ठेवायची आहे. 5 ते 7 मिनटं सुकल्यानंतर त्यातले जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आता एका कढईत ही मूग डाळ छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायची. गॅसची फ्लेम लोच ठेवावी. अशा प्रकारे ही डाळ सुकली आहे. आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता ती पूर्णपणे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. इथे आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आपण बारीक चॉप करून घेऊ. आता एका कढईत 1 वाटी तूप घेऊ. ते छान गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. ड्रायफ्रूट्स असे झाऱ्यामध्ये तळल्यानंतर ते काढण्यास सोपे जातात. आता आपण साखरेचा पाक बनवून घेऊ. साधारण अर्धा लिटर पाणी, 1.5 वाटी साखर. ही वाटी तीच आहे ज्या वाटीने आपण डाळ मोजली होती आणि त्याच वाटीने आपण तूपही घेतलं होतं. आणि 1 चमचा वेलची पावडर. पाण्याला छान उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. फक्त उकळी येऊपर्यंतच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता डाळ छान थंड झाली आहे, ती मिक्सिंग जारमध्ये काढून अगदी रवेदार वाटून घ्यायची आहे.
व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी रवेदार डाळ झाली पाहिजे. आता 3 चमचे डाळीचं पीठ आणि 3 चमचे रवा त्या कढईतल्या तुपात घालून घ्यायचा आणि छान गुलाबी रंग येईपर्यंत साधारण 5 ते 7 मिनटं आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतत असताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची. आता 5-7 मिनटं झाल्यानंतर आपण वाटून घेतलेली डाळ यात मिक्स करायची. डाळ मिक्स केल्यानंतर पुन्हा आपल्याला 10 ते 12 मिनटं छान हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतवत असतानाही आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. 10 ते 12 मिनटं झाल्यानंतर आपण तयार करून घेतलेला पाक यात हळूहळू सोडायचा आहे. थोडा थोडा करून हा पाक आपण सगळा या मिश्रणात घालणार आहोत. हे मिश्रण आपल्याला लो टू मीडियम हीटवर साधारणतः 35 ते 40 मिनटं परतवून घ्यायचं आहे. 35-40 मिनटानंतर असं हे मिश्रण तूप सोडायला लागेल, त्यावेळेस समजायचं आपला शिरा तयार झाला आहे.
आपलं शिरा तयार झाल्यानंतरही आपल्याला 5 ते 7 मिनटं पुन्हा छान परतवून घ्यायचं आहे. आता यात आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. आता आपला शिरा सर्व करण्यासाठी तयार आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. छान वरतून ड्रायफ्रूट्स घालून आपण शिरा गार्निश करून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चविष्ट रहा.